दरवर्षी हरे हबू मला या ठिकाणी यंदाच्या वर्षात तर जगदगुरु देखील या वर्षीच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आलेत राजकारण हे वेगळं आहे आणि धार्मिक बाब ही वेगळी आहे राजकारणात धर्म आणि जात आणू नये हीच शिकवण सिद्धरामेश्वरांनी आम्हाला दिली आहे सिद्धेश्वर तलावाची देखील संकल्पना तशीच होती की सर्व धर्म लोकांसोबत घेऊन ते केला दिवाळी मला नेहमी बोलवतात अतिशय भक्त पुजारी त्यांच्याकडे पाहतो आणि चांगल्या तऱ्हेनं ते पूजा करतात आणि सोलापूरकरांच्या घडता आशीर्वाद घेतात आजच तशा प्रकारची पूजा वगैरे झाली आज तर जगद्गुरु आलेले होते इथं एक अतिशय चांगली घटना मी तर पहिल्यांदाच बघितलं जगदगुरु येतात ते याच्यापूर्वी कधी बघितलं नाही अनेक वर्ष इथे येतो श्री थब्बू हे अतिशय धार्मिक भावनेनं हा प्रसाद वाटतात इथं सगळ्यांचं स्वागत करतात आणि याही वर्षी त्यांनी तसंच प्रकारचं स्वागत केलं साहेब खरं तर वर्षीचं वर्ष जे आहे ते राजकीय वर्ष देखील आहे आपण देखील आता वीस दिवस जवळपास सोलापूरमध्ये मुकाम ठोकून आहात कशा पद्धतीने मागणं असेल ग्रामदैवताला आपलं सीतारामाचं राजकारण हे वेगळं आहे आणि हे धार्मिक भाग वेगळा आहे आम्ही एवढंच म्हणेन की राजकारणामध्ये धर्म आणि जात

ब्युरो रिपोर्ट स्टार महाराष्ट्र न्यूज सोलापूर नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन ला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे